मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची केवायसी सुरू झालेली आहे आणि केवायसी करत असताना जेव्हा आपण येथे आधार नंबर टाकतो, कॅप्चा टाकतो, मी सहमत आहे यावर क्लिक केल्यानंतर ओटीपी पाठवतो, तेव्हा अशा प्रकारचा एरर येत आहे, Error unable to send O T P. काही जणांना असा एरर येतोय परंतु मोबाईलवरती ओटीपी येतोय, काही जणांना एरर येतोय आणि मोबाईलवरती ओटीपी येत नाही. ज्यांना ओटीपी येतोय त्यांच्यासमोर ओटीपी टाकण्याचा पर्याय येत नाही. तर मग आता केवायसी कशी करायची, या प्रॉब्लेमचं सोल्युशन काय आहे त्याबद्दल माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाचा आहे आणि केवायसी बद्दलची माहिती पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर हा एरर काय येत आहे, तर आजपासूनच केवायसी सुरू झालेली आहे लाडकी बहीण योजनेची आणि केवायसी करण्यासाठी खूप साऱ्या लाभार्थी महिना महिला आजच केवायसी करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रात एकच वेबसाईट असल्यामुळे वेबसाईटवरती आणि वेबसाईटच्या सर्व्हरवरती खूप सारा लोड येत आहे आणि आधार नंबरला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती ओटीपी येत आहे आणि बॅकएंडला येथे आधार कार्डची वेबसाईट काम करत आहे आणि नॉर्मली वेबसाईट डाऊन असते. आणि आज जर का लाडकी बहीण योजनेमुळे खूप सारा या वेबसाईटवरती लोड आहे लाडकी बहीण योजनेच्या तसेच आधार कार्डच्या वेबसाईटवरती, त्यामुळे अशा प्रकारचा एरर येत आहे. आणि सर्वांनी समजून घ्या, केवायसी करण्यासाठी दोन महिने मुदत आहे. शासन निर्णयात दिलेल्या माहितीनुसार केवायसी करण्यासाठी जेव्हा शासन निर्णय जाहीर झालेला आहे म्हणजेच अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी, त्या दिवसापासून ते पुढील दोन महिने म्हणजे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही केवायसी करू शकता. त्यामुळे आरामाने केवायसी करा, घाई गडबडीत आता चुकीच्या पद्धतीने केवायसी करू नका. केवायसी कशी करायची त्याचा एक पार्ट मी टाकलेला आहे आणि हे पाहू शकता तुम्ही केवायसी कशी करायची त्याबद्दलची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर आधी वेबसाईटवरती यायचं, ज्या प्रकारे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. त्यानंतर जे बॅनर दिसेल त्यावर क्लिक करायचं आहे आणि तेथे तुमचा आधार नंबर टाकायचा, जो कॅप्चा मी सांगितला तो टाकायचा, त्यावर ओटीपी येईल आणि ओटीपी सेंड होत नाही आणि ओटीपी टाकल्यानंतर येथे चेक केलं जाईल की तुमची केवायसी आधीच झाली आहे की बाकी आहे. जर का आधी झाली असेल तर ई केवायसी आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश तुम्हाला म्हणजे मेसेज डिस्प्ले होणार आहे. जर केवायसी बाकी असेल तर आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल. त्यानंतर म्हणजे तो लाभार्थी पात्र आहे का ते चेक केलं जाईल. जर का पात्र नसेल तर अशा प्रकारचा मेसेज येईल की आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही. जर तुम्ही पात्र नसाल तर अशा प्रकारचा मेसेज येईल आणि जर तुम्ही पात्र असाल तर लाभार्थ्यांच्या मोबाईल नंबरवर पात्र झालेला ओटीपी टाकावा लागेल आणि तो सबमिट करावा लागेल. तर सबमिट केल्यानंतर येथे तुम्हाला विचारलं जाईल ई केवायसी साठी वडील, पती आणि वडील यापैकी एकाचा आधार नंबर टाकायचा आहे. आता ज्यांचं लग्न झालं असेल तर त्यांनी पतीचा आधार नंबर टाका आणि ज्यांचं लग्न बाकी असेल, अविवाहित महिला असतील तर त्यांनी वडिलांचा आधार नंबर टाकायचा आहे. कॅप्चा टाकून परत तो सेंड करायचा आहे. त्यानंतर पतीच्या आधार पतीचा नंबर टाकला असेल तर त्यांच्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती ओटीपी आणि अविवाहित महिलांनी वडिलांचा नंबर टाकला असेल तर वडिलांच्या आधार नंबरला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती ओटीपी.
त्यानंतर या ठिकाणी विचारलं जात आहे, यानंतर लाभार्थ्याचे जात प्रवर्ग पर्याय निवडायचा आहे, खालील बाबी प्रमाणित करायचे आहेत. त्यानंतर येथे बघा, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, होय की नाही ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. माझ्या कुटुंबात कायम कर्मचारी किंवा सदस्य नियमित सरकारी विभाग उपक्रम, म्हणजे माझ्या कुटुंबात कोणी सरकारी कर्मचारी किंवा सेवानिवृत्ती निवृत्ती वेतन घेत नाही या प्रकारचं होय किंवा नाही करायचं आहे. आणि येथे चेक बॉक्स वरती क्लिक केल्यावर सबमिट करायचं आहे आणि तुमची केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असा तुम्हाला संदेश प्राप्त होईल आणि मग तुमची केवायसी प्रक्रिया ही पूर्ण होणार आहे. अशा प्रकारची केवायसी प्रक्रिया आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. जेव्हा वेबसाईट नॉर्मल चालायला लागेल, व्यवस्थित चालेल, तेव्हा मी एक अजून डिटेल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत केवायसी करण्याचा कोणीही प्रयत्न करू नका. हा शासन निर्णय तुम्हाला लागणार असेल तर मी आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये टाकून देणार आहे कम्प्युटर वर्ल्ड सेंटर. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजे पिन कमेंटमध्ये लिंक देऊन देणार आहे आणि युट्यूबवरती पाहत असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, पुढे जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करा. मी अविनाश तिरमले पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वाच्या आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय खानदेश.